सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं बंगळुरू इथं आयोजित गारमेंट फेअरला 2 दिवसात 2500हून अधिक गारमेंट उद्योजकांनी हजेरी लावली.
सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं बंगळुरू इथं आयोजित 8व्या आंतरराष्ट्रीय गारमेंट फेअरला 2 दिवसात 2500हून अधिक गारमेंट उद्योजकांनी हजेरी लावली. विशेष म्हणजे इंग्लंड, श्रीलंकेसह देशविदेशातील मोठ्या गारमेंट निर्यातधारकांनी सोलापूरच्या गारमेंट उद्योगात गुंतवणूक करण्यासाठी तयारी दर्शवली. गुजरात, आसाम, बंगळुरू, बिहार, तामिळनाडू, केरळसह भारतातील 15हून अधिक राज्यातील गारमेंट उद्योजकांनी गारमेंट फेअरमध्ये सहभाग घेतला. बंगळुरू येथील शृंगार पॅलेस ग्राउंडवर 3 दिवसीय फेअर सुरू आहे. राज्यपाल PC Radhakrishnan यांच्या हस्ते बुधवारी 18 डिसेंबर रोजी गारमेंट फेअरचं उद्घाटन झालं. फेअरच्या पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी सर्व स्टॉल्सवर उद्योजकांसह विक्रेत्यांची तुडुंब गर्दी होती. सोलापूरच्या गारमेंट उत्पादनाबद्दल माहिती घेताना अनेक जण दिसले. आलेल्या व्यावसायिकांनी सोलापूर गारमेंट युनिफॉर्मचे कापड आणि शिलाईच्या गुणवत्तेविषयी कौतुक केलं. सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष निलेश शहा, फेअर कमिटीचे अध्यक्ष सुनील मेंगजी, सचिव व्यंकटेश मेंगजी, असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रकाश पवार, अमित जैन, अशोक चव्हाण, शैलेंद्र घनाते, रमेश ढाकलिया, रोहन बंकापुरे यांची यावेळी उपस्थिती होती. शुक्रवारी 20 डिसेंबर रोजी सायंकाळी आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते फेअरचा समारोप होणार आहे.